प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. हिजडा दिसताच हे 2 शब्द बोला, येईल पैसाच पैसा. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये प्रमुख 2 वर्ग आपण ऐकलेत. पहिला म्हणजे स्त्री वर्ग आणि दुसरा म्हणजे पुरुष वर्ग. मात्र या 2 वर्गांना सोडून आणखी तिसरा वर्गही अस्तित्वात आहे, ज्यांना आपण तृतीय वर्ग अर्थात तृतीयपंथी म्हणतो. शास्त्रामध्ये असा उल्लेख आढळतो की आपण तृतीयपंथ्यांना जर दान दिलं तर आपल्यावरती पुण्यसंचयाचा मारा होतो आणि या तृतीयपंथ्यांनी दिलेला आशीर्वाद हा चिरकाल टिकणारा असतो असं शास्त्र सांगतं. त्यामुळे तृतीयपंथ्यांना जर तुम्हाला दुवा अर्थात आशीर्वाद दिला तर तुमचं भलं होतं, तुमचं कल्याण होतं. मात्र तीच जर तृतीयपंथ्यांकडून तुम्हाला शाप मिळाला तर तुमच्यावरती अशी संकटं येतात की तुम्ही कल्पना देखील करू शकत नसता. अर्थात तृतीयपंथ्यांच्या तोंडून निघालेले शब्द हे खरे ठरत असतात. त्यामुळे कधीही त्यांची अवहेलना करू नका. हे तृतीयपंथी साधारण 5 ते 10 रुपये फक्त मागत असतात. आजूबाजूला बाजारामध्ये इतरत्र आपल्याला हे साधारणतः नजरेस येतात. जर हे तुम्हाला दिसले तर त्यांना 5 किंवा 10 रुपये अवश्य द्या, कारण त्यातून जो आशीर्वाद मिळतो त्याने आपल्या आयुष्याचं भलं होणार असतं. तर बघूयात, जर तृतीयपंथी तुम्हाला दिसले आणि तुमच्याकडे पैसे मागायला आले तर कोणते 2 शब्द तुम्हाला म्हणायचे आहेत. जर हे तृतीयपंथी तुम्हाला दिसले तर ते तुमच्याकडे पैसे मागायला आल्यानंतर अत्यंत हसत मुखानं, सकारात्मकतेनं, मनपूर्वक तुम्ही त्यांना 5 किंवा 10 रुपये द्या आणि तेव्हा तुम्हाला 2 शब्द बोलायचेत, तर ते शब्द आहेत पुन्हा या. पुन्हा या हे शब्द तुम्हाला त्यांना पैसे देताना किंवा तृतीयपंथी दिसल्यानंतर म्हणायचेत. आता तुम्ही म्हणाल की पुन्हा या या 2 शब्दांमध्ये एवढी काय ताकद आहे की त्याने आपल्यावरती कृपा बरसेल? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पुन्हा या हे शब्द त्या तृतीयपंथ्यांना म्हणणार आहेत, ते शब्द त्यांच्या मनात सकारात्मकता निर्माण करतात आणि जो आशीर्वाद ते तुम्हाला त्यानंतर देणार आहेत तो अगदी हृदयातून आणि मनापासून मिळेल. आणि शास्त्र सांगतं की जेव्हा एखादा तृतीयपंथी अत्यंत मनातून, हृदयातून, मनापासून आपल्याला आशीर्वाद देतो तेव्हा त्याचे ते शब्द, त्याचा तो आशीर्वाद हा प्रत्यक्ष परमेश्वराच्या मुखातून आलेला असतो. त्यामुळं तो आशीर्वाद खरा ठरतो, त्यातून तुमचं भलं होतं, कल्याण होतं आणि आयुष्यात तुमच्या असणाऱ्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होतात. त्यामुळे जर हिजड्याने तुम्हाला अपेक्षित असा आशीर्वाद दिला तर तुमच्या पूर्ण मनोकामना पूर्ण होतात. तुमच्या घरी पैसाच पैसा यायला लागतो, कारण तुम्ही पैसा त्यांना दिलेला असतो आणि तो आशीर्वादाच्या माध्यमातून ते तुम्हाला परत करत असतात. त्यामुळे जर हिजडा दिसला तर पुन्हा या म्हणत त्यांना सकारात्मकतेनं त्यांच्याशी विचारपूस करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.